पाईपलाईन होती, पण त्या पाईपलाईनला पाणी येत नव्हतं. अहिल्यादेवी होळकरच्या पाठीमागच्या परिसरामध्ये, समोरच्या परिसरामध्ये, कालेश्वर परिसरामध्ये
वाढल्यामुळे कुठेतरी टेन्शन वाढले का?
टेन्शन काही वाढलेलं नाही. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहे म्हणून आम्हाला काही टेन्शन नाही आहे. जो विरोधक आहे तो म्हणते बदल झाला पाहिजे, पण जे जनता आहे, जे मायबाप आहे, त्याचं म्हणणं असं आहे की आमचे जे जुने येतं, जे जुनं आहे तेच सोनं आहे, असं आमच्या नागरिकाचं म्हणणं आहे, आमच्या मायबापाचं म्हणणं आहे.
हा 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 जुने ते सोने. बाकी विरोधकांचं म्हणणं आहे का बदल झाला पाहिजे?
आमच्या विरोधकापाशी आश्वासन देण्यासाठी काहीच नाही राहिलेले आहे.
हा
खोट्या गोष्टी करणे, भूलथापा देणे आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे. त्या माझ्या प्रभागाने आम्ही फिरतो तर आमच्या प्रभागामध्ये कालेश्वर मंदिर आहे, तर त्या कालेश्वर मंदिरावर एक डोमशेड झालं पाहिजेत आणि आमच्या मंदिरामध्ये प्युअर ब्लॉक झाले पाहिजेत, असं त्या सामान्य जनतेचं म्हणणं आहे, नागरिकाचं म्हणणं आहे.
हा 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 हा
अजून तर चिंतामणेश्वर एक मठ आहे, त्या मठामध्ये एक डोमशेड झालं पाहिजेत.
हा
तिथं बी आमच्या केंद्रीय साहेबांनी एक 50 लाख रुपयाचा निधी देऊ म्हणून त्यांना आश्वासित केलं आणि ते 100% आम्ही ते देऊच.
हा. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपला विदर्भ लाईव्ह मध्ये मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राजकारण कसं चालू आहे आणि वाशिम जिल्ह्याचं तर वेगळंच राजकारण चालू आहे, कारण वाशिम जिल्हा हा आपल्याला माहिती सगळ्यात प्रचलित जिल्हा असतो. कशासाठी बी काही बी असो, इथं मुख्यमंत्री फडणवीस साहेब सुद्धा घेऊन गेलेले आहेत. एकंदरीत सगळे म्हणतायत आमची ताकद वाढली, आमची ताकद वाढली, पण अजूनही कुणालाही मिळाला ना नेमकं ताकद कोणाची वाढली, कारण जनता सुद्धा आता बरीच संभ्रम आहे. विकासाचे मुद्दे असतील, पाण्याचे प्रश्न असतील, गटर लाईनीचे प्रश्न असतील, अनेक अनेक प्रश्न आहे, शाळांचे प्रश्न असतील, जे काही तुम्हाला प्रश्न पडले नसतील तेवढे मला प्रश्न पडलेत. आणि तुम्हाला जर माहिती आहे, आपल्या शो छोटा पुढारी आलं की काहीतरी घेऊनच येणार आपला विदर्भ लाईव्ह मध्ये. तर चला तर मग आपल्या बरोबर आहेत प्रभाग क्रमांक 14चे संतोष मुरकुटे सर, यांचं मनपूर्वक तर आभार मानणारच आहोत आणि स्वागत करणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक क्ल्यू देतोय त्यांच्या आधी त्यांच्याकडे जायच्या वेळेस की मागच्या पंचवार्षिक पासून ते निवडून आलेले आहेत आणि आता परत उभा राहिलेले आहेत आणि आता नगरसेवकसाठी ते उभा राहिलेले आहेत. आता बघूया मागचा अनुभव आणि आत्ताचा नवीन अनुभव नेमकं काय समीकरण आहे. चला तर मग संतोष सरांकडे जाऊया. सर, प्रथमतः तुमचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
नमस्कार. काय म्हणताय मग मला सांगा, आधी आपण इथून सुरुवात करूया. मागच्या 5 वर्षाचा अनुभव कसा होता?
मागच्या 5 वर्षामध्ये माझा जे प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक त्या टायमात 13 होता, आता 14 झाला.
हा हा हा
प्रभाग क्रमांक 13मध्ये आम्ही संपूर्ण रस्ते व नाल्याचे कामं पूर्ण केले आम्ही आमच्या प्रभागामध्ये.
हा हा हा
तसंच नाल्या करता वेळेस जे आमच्या नागरिकांचे जे ढापे तुटले नाल्या करताना, जे त्याच्या ह्या तुटल्या, पायऱ्या तुटल्या, तर आम्ही ते ढापे पायऱ्या बनवून देऊन त्यांचं सर्व समाधान केलं पूर्ण प्रभागामधून.
हा
आणि आमच्या प्रभागामध्ये सगळ्यात मोठा एक पाण्याचा प्रश्न होता.
हो,
आमच्या मायमावल्याला पाणी घेऊन पाण्यासाठी दरादरा जा लागत होतं. पाण्याला आले की आमच्या या परिसरामध्ये आपलं जे बोळे यांच्या घरापासून तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घरापर्यंत आपल्या पाईपलाईन होती, पण त्या पाईपलाईनला पाणी येत नव्हतं. अहिल्यादेवी होळकरच्या पाठीमागच्या परिसरामध्ये, समोरच्या परिसरामध्ये, कालेश्वर परिसरामध्ये पाण्याची पाईपलाईन नव्हती, पाणी येत नव्हतं. आणि
म्हणजे पहिला मुद्दा तुम्ही पाण्याचा सोडवला.
आमच्या महिलाचा जे प्रश्न होता, आता घरापर्यंत आम्ही पाईपलाईन पोहोचवली आणि कनेक्शन देऊन 100% पाण्याचा आम्ही प्रश्न सोडवला.
हा, बर बरं, मला सांगा, आता राजकारण करताय, आता काय अनुभव सांगताय, म्हणजे जनतेसमोर काय आश्वासनं देताय, काय सांगताय?
आता माझ्या प्रभागामध्ये कसं आहे, आता माझ्या प्रभागातून पहिले 13 होता तर 14मध्ये आता काही मांगाला एरिया आलेला आहे या भागाचा.
हा
तर मंदासिंग चौकापासून ते राजनी चौकापर्यंत आम्हाला नाली बनवणं पडते.
हा
ते मी 100% ते नालीचं काम चांगलं करील.
हा
आपल्या पडळकर चौकापासून तर गणेश मेडिकलपर्यंत दोन्ही साईडची नाली बनवणं पडते.
हा.
मी 100% ते नाली ढापे गिपे पूर्ण बनवील.
पण आता बघा, प्रभाग वाढल्यामुळे कुठेतरी टेन्शन वाढले का?
टेन्शन काही वाढलेलं नाही. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहे म्हणून आम्हाला काही टेन्शन नाही आहे.
हा,
<clears throat> माझ्या प्रभागामध्ये कालेश्वर मंदिरापासून तर गणेश मेडिकलापर्यंत ढापे नाल्याचा खूप प्रॉब्लेम आहे, लोकांना खूप त्रास होते, ते आम्ही 100% दूर करणार आहे.
बर, म्हणजे नाल्याचा त्याचा खूप त्रास होतो, तो दूर करणार.
हे जे नवीन जे प्रभाग वाढलेला आहे त्या भागातली गोष्ट करताय मी.
हा
जे जुना आमचा जे प्रभाग होता तिकडे आम्हाला काही करायचं काम नाही.
हा.
आता जे नवीन आमच्यामध्ये जे एरिया वाढलेला आहे त्याच एरियात आम्हाला काम करणं आहे, आम्ही ते 100% काम करणार आहे.
पण जर आता एकंदरीत बघा, लोक म्हणतात दर 5 वर्षाला बदल झाला पाहिजे, मग एकंदरीत काय वाटतंय बरं तुमच्या प्रभागात, काय वाटतंय का लोक म्हणतात नको?
जो विरोधक आहे तो म्हणते बदल झाला पाहिजे, पण जे जनता आहे, जे मायबाप आहे, त्याचं म्हणणं असं आहे की आमचे जे जुने येतं, जे जुनं आहे तेच सोनं आहे, असं आमच्या नागरिकाचं म्हणणं आहे, आमच्या मायबापाचं म्हणणं आहे.
हा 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 हा, जुने ते सोने. बाकी विरोधकांचं म्हणणं आहे का बदल झाला पाहिजे?
आणि विरोधकाचं काहीच नाही राहिलं बाकी.
हा
विरोध करत राहायचं तर फक्त फेसबुक व्हॉट्सअपवर, बाकी त्यांच्यापाशी काही शिल्लक बाकी नाही आहे, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही, काहीच नाही.
हा, म्हणजे ऑनलाईन वर विरोध करा, समोरासमोर नाही. हा, पण आता हे म्हणते सोनं लय महाग झालंय, मग सोनं सांभाळायचंय कशाला, विरोधक म्हणतायत विरोधक.
कसं असते, सोनं महाग झालं तर सोनं टिकते 100%, बाकी नाही टिकत.
हा हा
जर्मलच्या वस्तूचं कधी बी जंग जाते, सोन्याचं कधी जंग जात नाही.
हा. पण आता तुमचे जर विरोधक सिंपती गेमवर लढताय, आश्वासनं देताय, ताकदीने उभं राहतायत असं म्हणतायत बरं का, मी मतदारसंघ, मग काय वाटतंय बरं, खरंच सिंपतीवर निवडणूक होती का?
हा माझा म्हणणं आहे. आमच्या विरोधकापाशी आश्वासन देण्यासाठी काहीच नाही राहिलेले आहे.
हा
खोट्या गोष्टी करणे, भूलथापा देणे आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे, बाकी दुसरा काहीच उद्देश नाही आहे.
हा.
मग वाटतंय का लोक त्या संभ्रमाला बळी पडतील म्हणून?
आश्वासन लोक खूप हुशार आहे, आता पहिले सारखे राहिलेली नाही, जनता खूप हुशार झालेली आहे, त्यांना माहिती आहे वोट कोणाला द्यायचं आणि कोणाला न द्यायचं.
हा. हा. बर, आता तुम्ही प्रचार करताय, प्रभागामध्ये फिरताय, महिला, लहान मुलं, पुरुष काय बोलताय तुमच्याबद्दल?
माझ्या प्रभागाने आम्ही फिरतो तर आमच्या प्रभागामध्ये एक कालेश्वर मंदिर आहे, तर त्या कालेश्वर मंदिरावर एक डोमशेड झालं पाहिजेत आणि नंतर मंदिरामध्ये प्युअर ब्लॉक झाले पाहिजेत, असं त्या सामान्य जनतेचं म्हणणं आहे, नागरिकाचं म्हणणं आहे.
हा. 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 हा.
अजून चिंतामणेश्वर एक मठ आहे, त्या मठामध्ये एक डोमशेड झालं पाहिजेत.
हा.
तिथं बी आमच्या केंद्रीय साहेबांनी एक 50 लाख रुपयाचा निधी देऊ म्हणून त्यांना आश्वासित केलं आणि ते 100% आम्ही ते देऊच, तर ते बी आम्हाला काम करायचं आहे.
हा. हा.
त्याच्यानंतर एक साई मंदिर आहे, आम्ही यायच्या आधी ते साई मंदिर तिथलं तुटलं होतं काही कारणामुळे, शासनाच्या वरून आल्यामुळे सगळ्या देशामध्येच झाला होता तो विषय.
हा. हा.
तर ते मंदिर बनवून द्यायची जबाबदारी मी दिलेली आहे आणि मी 100% या 1-1.5 वर्षामध्ये ते मंदिराचं बी काम पूर्ण करेल.
हा.
आणि तसंच आमच्या इथे एक संत सेना महाराजाचं एक भवन आहे छोटं, गेल्या वर्षी आम्ही त्याचं सभागृहात 20-25 लाखाचं काम केलं होतं, पण जे बाकीचा जे भाग राहिलेला आहे तर ते एक 50 लाख रुपये आम्ही आणून ते संत सेना महाराजाचं एकदम चांगलं करू, जसं की तिथं छोट्या गोरगरिबाचे आमच्या छोट्या कोण्या मायबावलीचे तिथं छोटे मोठे काही कार्यक्रम होतील, आम्ही ते बी संत सेना महाराजाचं ते भवनाचं आम्ही काम करणार आहे.
हा. हा.
मोठा सभा.
बरोबर आहे. पण आता एकंदरीत BJP पहिल्यांदाचे दोन निवडणूक लढवते, मग वाटतंय का BJPला लोक जरा जड होतील ऍक्सेप्ट करायला का करतील?
BJP म्हणजे एक परिवार आहे, हे पक्ष नाही आहे आणि परिवारातल्या सदस्याला परिवार कधी सोडत नाही, हे मला माहिती एवढा अनुभव आहे.
हा. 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 हा.
ते पक्ष नाही, पार्टी नाही, काय नाही, ते एक परिवार आहे, एक विचारधाराचा परिवार आहे आणि ते विचार परिवाराला घेऊन चालते, ही BJP आहे.
बरं सर, मला सांगा की काय अंदाजे किती सीट निघतील बरं आपली?
आमच्या भारतीय जनता पार्टीने एक दमदार असा उमेदवार दिलेला आहे, त्याचं नाव आहे अनिल भाऊ केंदळे.
हा.
सामान्यातून सामान्य उमेदवार आहे, गोरगरिबाच्या सुखादुखात धावणारा आहे.
हा. हा.
गेल्या 20, 25, 30 वर्षापासून मी बघतो त्यांना, त्यांना राजकारणामध्ये यायचं नव्हतं कसंच, त्याची ती लाईन बी नव्हती राजकारणामधली, तरीही सामान्य जनता जर कोणता सुखादुखासाठी जर गेला, दवाखान्या कामासाठी गेला किंवा कोणी वर्गणीसाठी गेला असेल हिंदू धर्मामध्ये, आणि मुस्लिम समाजामधले बी कोणी कार्यकर्ते कशासाठी गेले असतील, सर्वांना त्यांना फुल नाही फुलात पाकळी त्यांना मदत केलेली आहे.
हा. हा. मग कसे आले? हा. हा.
तेच नाही, आमच्या इथं जे रेणुका मातेचं मंदिर आहे देवाळ्यावर, ते पूर्ण त्याने डेव्हलपमेंट केलं, बांधलं ते मंदिर.
हा.
त्याच्यानंतर आमच्या अहिल्यादेवी होळकरच्या पाठीमागं जे मंदिर होतं रेणुका मातेचं, ते बी त्यांनी बांधलं.
हा.
त्यांना कोणीच असे असंख्य मंदिर बांधले, दोन नाही आपण सांगू शकत नाही, आपल्याला जे माहिती आहे आपण ते सांगत आहे.
म्हणजे दोन मंदिर बांधले म्हणायचे. हा. हा. बरोबर आहे, बरोबर.
तर त्यांनी ते मंदिर बांधले अहिल्यादेवी होळकर, त्यांना कोणी सांगत नाही. मातेचं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, त्यांची एकच इच्छा आहे की धर्मासाठी काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
आपण ज्या धर्मामध्ये आलो, ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे.
हा. हा.
त्या माध्यमातून आमचे अनिल भाऊ केंद्रे गेल्या 25 वर्षापासून काम करतात.
हा.
मागल्या वेळेस बी त्यांच्याकडे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते गेले होते, तुम्ही उभे राहा, पण त्याच्या डोक्यामध्ये विषय होता राजकारण माझा विषय नाही.
नाही.
पण यावेळेस ओबीसी सुटल्यामुळं आमच्या आमदारांनी आमच्या नेत्यांनी थोडासा आग्रह धरल्यामुळं त्यांना बोललो, समाज आंदोलनाचे आपले जे मोवळे गिवळे आमचे जे नगरसेवक आहेत त्यांनी बोललो आम्हाला वाशिम शहराचा विकास करायचा आहे आणि विकास करण्यासाठी आम्हाला तुमच्यासारखा एकदा चांगला चेहरा आम्हाला जर भेटला तर तुमच्या माध्यमातून आमचे 32च्या 32 उमेदवार बी निवडून येतील आणि आपण सगळेजण मिळून वाशिम शहराचा 100% विकास करू.
मग कसे आले राजकारणा सर? हा बरोबर बरोबर.
या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना आमचे मान्य केलं, उभे राहिले.
म्हणजे तुमचा अंदाजे 32ची 32 सीट निवडून येणार.
32च्या 32 सीटा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील 100% मी तुम्हाला सांगतो.
हा, म्हणजे विरोधकांकडे एकही सीट जाणार नाही म्हणायचं.
विरोधकाकडे काहीच बाकी राहिलेले नाही आहे.
हा
पैशाच्या जोरावर मतदान मिळत नाही, पैशाच्या जोरावर मतदान मिळत नाही.
हा,
मतदान म्हणजे अंतःकरणातून मिळणारं मतदान असते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही किती पैसे द्या, काही करा, पण लोकांना ठरवलेलं आहे की यावेळेस आणि अंतःकरणातून मतदान करायचं आहे.
हा हा, अंतकरणातून मतदान करायचं, कुणाचंही घ्या. हा,
कोणाचंही खा मटण आणि कमळाचा दाबा बटन, असे लोक जनता म्हणते आम्हाला, आमचे नागरिक म्हणतात, हे तुम्हाला मी सांगत आहे, बाकी काय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
म्हणजे पैसा किती वाटला तरी त्याला महत्व नाही, ही अशी तुमची बोचरी टीका होते.
काही महत्व नाही.
अंतकरणातून लोक मतदान करणार आणि कमळाची फुले मारणार म्हणजे मारणार.
करतात, करणार करणार. हो, तसंच तुम्हाला मी अजून सांगतो,
बर, हा, मला सांगा.
आमच्या वार्डाच्या बाजूला 4 नंबर वार्ड आहे, तिथं त्या वार्डाला पंचशील नगरच्या बाजूला आमचे समाज बांधव तिथं राहतात.
हा
तिथं मराठा समाज आहे, धनगर समाज आहे, माळी समाज बी तिथे राहते. त्या भागामध्ये आम्ही संपूर्ण विकास केला. तिथले आम्ही 2-4-3 कोटीचे आम्ही रस्ते केले, तिथं आम्ही पाईपलाईन टाकली, तिथं आम्ही खंबे टाकले, ग्रामीण लाईट टाकले, वरचे लाईट लावले, आम्ही 100 ते 150 तिथं झाडे लावले आणि छोटे मोठे रस्ते केले.
हा, हो, लाईट. हा हा
अजून तिथून अनिल भाऊ कोठेकर यांच्या घरापासून तर त्या आपल्या कमीत कमी 2 ते 3 किलोमीटरचा रस्ता आम्ही टाकलेला आहे. त्यात इलेक्शनच्या बाद ते होऊन जाईल, तिथं प्रस्ताव आलेला आहे, इलेक्शन झाल्याबाद ते रस्ता बी होऊन जाईल.
हा
अजून तिथं एक आपलं भजन मंडळीचं एक मंदिर आहे, तिथं भजन मंडळीचं छोटे मोठे कार्यक्रम चालतात.
हा हा,
तर तिथं बी आम्ही डोमशेड टाकून तिथल्या माया बहिणीला एक भजन मंडळी भजनासाठी करण्यासाठी आम्ही जागा उपलब्ध करून देणार आहे.
बरोबर. म्हणजे जे आता गाड्या फिरत आहेत ते तुम्ही रस्ते मंजूर केलेले आहेत त्याच रस्त्यावर फिरत आहेत.
त्याच रस्त्यावर फिरत आहेत, त्या रस्त्यावर फिरत आहेत.
<laughs> म्हणजे जे तुमच्या विरुद्ध घोषणा देतात त्या तुमच्याच रस्त्यावर गाड्या फिरत आहेत म्हणायचे.
आम्ही काम केलेले रस्त्यावर, शासनाचाच पैसा आहे, आमचा काय नाही, आम्ही फक्त काम केलेलं आहे, आम्ही फक्त न्याय दिलेला आहे वार्डामध्ये, प्रभागामध्ये, बाकी काही केलं नाही.
काम केलंय. हा, बरोबर. 5 वर्ष तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, आता जनता प्रामाणिकपणे त्यांचं काम करेल.
100% 100% आमचंच काम करेल. आमचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवून आमचे देवाभावावर विश्वास ठेवून, आमच्या आमदारावर विश्वास ठेवून, आमच्या केंद्रीय साहेबावर विश्वास ठेवून कमळासमोरील बटन दाबतील. कोणी जात धर्म नाही पाहणार, कोणी कोणाचा आडनाव नाही पाहणार, एका सिक्क्याने, एका मनाने, एका दिलाने फक्त कमळालाच मतदान करतील, एवढी मला जनतेवर, माझ्या नागरिकावर विश्वास आहे.
बर, म्हणजे आता फक्त एकच विचार चालू आहे, लीड किती.
बस बस बस,
आमदार साहेबांनी काल सांगितलं की एकच विचार करायचा, लीड किती, बाकी किती नाही, फक्त लीडचा विचार करता म्हणाले.
लीड बाकी घेणं नाही, लीडचा विषय.
नक्कीच सर. बरं काय वाटतं बरं, किती उमेदवार निवडून येतील तुमचे?
आमचे वाशिम शहरामध्ये 32 नगरसेवकासाठी उभे आहेत आणि एक आमचा अध्यक्ष आहे.
हा, म्हणजे टोटल 33.
टोटल 33 उमेदवार आमचे आहेत.
हा
33च्या 33 उमेदवार 100% निवडून येतील. ते कसे? आमचे देशाचे पंतप्रधान त्यांच्यावर विश्वास ठेवून, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यावर विश्वास ठेवून आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय आमदार शामभाऊ खोडे, राजू पाटील राजे या सर्व
हा हा हा,
जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चितलांगे साहेब या सर्व नेत्या मंडळीवर विश्वास ठेवून कमळासमोरील बटन दाबून 33च्या 33 आमचे सदस्य अध्यक्षासोबत निवडून येतील, एवढी मी तुम्हाला गवाही देतो.
क्या बात आहे.
आणि माझा विश्वास आहे सामान्य नागरिकावर मतदान करतील, मनातून करतील, कोण्या भूलथापावर विश्वास न ठेवता, कोण्या पैशाच्या बळी न पडता. खा कोणाचंही मटण, दाबा कमळाचं बटन.
बरोबर आहे, नक्कीच. दाबा कमळाचं बटन, का कोणाचं मटन, दाबा कमळाचं बटन. कारण मी हे वाक्य जरा दोनदा हायलाइट केलंय, ध्यानात ठेवा. असा उमेदवारांचा दावा आणि ते 33ची 33 उमेदवार संतोष मुरकुटे साहेब म्हणलेले आहेत येणार आहेत आमचे. आता बघूया 33चे 33 येणाऱ्या काळात किती निवडून येत आहे आणि 33ला किती साथ देत आहेत. तर आता खरंच ही वाशिमची निवडणूक रंजक होणार आहेत आणि संतोष मुरकुटे साहेबांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार तर मानतो आपला विदर्भ लाईव्ह मध्ये. पण तुम्हाला मात्र वाशिमची निवडणूक आणि वाशिम शहराचं राजकारण नक्की पाहायचं असेल तर आपला विदर्भ लाईव्ह नक्की पहा.